बहुजन मुक्ती पार्टीच्या लोकसभेचे उमेदवार रोहिदास गेमजी वळवी यांनी पत्रकार परिषद घेत घोषणापत्र जाहीर केले. यावेळी त्यांनी सांगितले की आमच्या पक्षाचे घोषणापत्र हे समाज हिताचे असून नागरिकांच्या हितासाठी आमचा लढा आहे. जनतेने मला निवडून दिल्यास जिल्ह्यातील सर्व प्रश्न मार्गी लावून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न मी करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
नंदुरबार लोकसभा दोन हजार चोवीस बहुजन मुक्ती पार्टी पुरस्कृत उमेदवार म्हणून मी रोहिदास वळवी मी उमेदवारी दाखल केली आहे. माझा जो जाहीरनामा आहे तो मी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेला आहे आणि त्यावर जे माझे मुद्दे आहे, तर नंदुरबार जिल्हा हा बहुल आदिवासी जिल्हा असून या जिल्ह्यामध्ये अनुसूची पाच ही लागू झाली पाहिजे होती, परंतु ती अद्यापर्यंत लागू केली नाही. तर ती पाचवी अनुसूची मी शंभर टक्के लागू करण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीने नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकोणीसशे नव्वदपासून एम I D C मंजूर आहे. तर तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी मला जर जनतेने संधी दिली तर निश्चितच मी सभागृहामध्ये तो आवाज उठवण्यासाठी मी कटिबद्ध राहणार. शेतमालाला शंभर टक्के हमीभाव मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. नर्मदा तापी यांचे नंदुरबार जिल्ह्याचे पिण्याचे पाण्याचे हक्काचे पाणी आहे ते मिळवून देण्यासाठी मला जनतेने जर संधी दिली तर मी सभागृहामध्ये आवाज उठवणार आहे. नंदुरबार जिल्ह्यालगत गुजरात राज्यातील तापी नर्मदा जिल्ह्याप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचं नामकरण करून मी सातपुडा जिल्हा या नावाने मी संधी देणार आहे किंवा प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीने नंदुरबार जिल्ह्याला पाणी सिंचन यासाठी मी प्रयत्न करणार आहे. बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. धन्यवाद.
वचननाम्यासाठी तुम्ही स्टॅम्पच का निवडला, म्हणजे का का म्हणून तुम्ही त्या?
तर माझा जो जाहीरनामा आहे तो मी एक स्टॅम्प पेपरवर लिहून दिला आहे, कारण आजपर्यंत काँग्रेसने या जिल्ह्यावर सहासष्ट वर्ष राज्य केलं, आत्ता बी जे पीचे दहावं वर्ष सुरू आहे. या कालावधीमध्ये त्यांनी जे आश्वासने दिली ती आश्वासन फेल गेली, कुठलेही आश्वासने त्यांनी पूर्ण केली नाही. बी जे पीने सांगितलं होतं की आम्ही दोन करोड बेरोजगारांना आम्ही नोकरी देऊ, आम्ही प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये आम्ही पंधरा लाख लाख रुपये जमा करू. त्याच पद्धतीने काँग्रेसने सहासष्ट वर्षामध्ये आम्हा आदिवासी किंवा जिल्ह्याला अनेक त्यांनी त्यांनी आश्वासने दिली, पण एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही. आज नंदुरबार जिल्हा हा सर्वात जास्त भारतामध्ये कुपोषित किंवा अविकसित म्हणून गणला जातो आहे. हे त्याला तेच कारण आहे की त्यांनी कुठल्याही पद्धतीचे नाही आम्हाला रायटिंगमध्ये लिहून दिलं नाही. आज आम्ही हा स्टॅम्प पेपर यासाठी करून दिला आहे, जर मी मला जनतेने संधी दिली, मी निवडून आलो तर या जाहीरनाम्यामध्ये स्टॅम्प पेपर लिहून दिला आहे, ते मुद्दे नाही सोडवले मी तर जनता माझ्या विरोधामध्ये कायदेशीर कारवाई करू शकते.
ओके.
Maharashtra TV twenty four साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.